माझं नाव अदिती अनंत कदम. आम्ही ओम श्री साईनाथ सेवा ट्रस्ट मंडळातर्फे जाहीर निषेध म्हणून जे आता सध्या परिस्थितीत कलकत्ता आणि बदलापूरमध्ये घडत आहे त्यासाठी आम्ही फीत पण बांधलेली आहे निषेध म्हणून दाखवण्यासाठी. जर सरकारला त्या नराधमांना फाशी देता येत नसेल तर त्यांनी भर चौकामध्ये पब्लिकली त्यांना सोडा, मग त्यांचं काय करायचं ते आम्ही बघतो.
We want justice. आम्हाला जस्टिस पाहिजे. तुम्ही जर भर चौकात मुलीची लाज काढू शकता तर आम्ही पण भर चौकात त्या नराधमाला काय शिक्षा द्यायची हे आम्ही आमचं ठरवू शकतो. हे ते झालं ते बरोबर नाही झालं, ही हे अशी पद्धत नाही आहे. आम्हाला जस्टिस हवी आहे ह्या गोष्टीसाठी आणि आम्ही तुम्ही जस्टिस कधी देणार आम्हाला त्याचं पण उत्तर हवं आहे. कारण तुम्ही लोक काय करता, पॉलिटिक्समधले जी लोक असतात तीच लोक मुलींचा रेप करतात आणि तो मॅटर नंतर क्लोज होतो, मग त्या मॅटरबद्दल कोणीच काही बोलत नाही. मग मुलींना काय आहे, इक्वॅलिटी बोलता ना तुम्ही, equality, where is equality? We want equality.
आज प्रत्येकाला प्रश्न पडलाय की आम्ही मुलींना जन्म द्यायचा की नाही. यामध्ये मुलींची काय चूक आहे? मुलींना एखादे कपडे आवडतायत तर त्यात त्या सुंदर दिसतात तर त्यांनी घालू नये का? जसं आपण मुलीला विचारतो सात वाजायच्या आतमध्ये घरी ये, तोच प्रकार तुम्ही मुलांवरती लावा की आता कुठे आहेस तू, सातच्या आतमध्ये तू घरात आला पाहिजे. इक्वॅलिटी प्रत्येकामध्ये ठेवा, मुलगा मुलगी ही समानता असली पाहिजे. कारण आम्ही आज ओम श्री साईनाथ सेवा ट्रस्ट मंडळामध्ये एवढ्या मुली आहेत, आमच्यासोबत या सगळ्या लहान मुली आहेत, आम्ही त्यांचीही जबाबदारी घेऊन आज गोविंदा खेळण्यासाठी आलो आहे.
आज ती कॉमन मुलगी होती म्हणून तिच्यावर कोणी लक्ष नाही दिलं, बट जर ती पॉलिटिक्स कोण लीडरची मुलगी असती तर किती एका दिवसात लगेच केस वगैरे झाली असती.
हे बरोबर नाही आहे. आम्हाला इक्वॅलिटी खरंच पाहिजे. तुम्ही लोक बोलता की मुलींनी सातच्या आत घरी यायचं, असे कपडे नाही घालायचे. आजकाल तर मुलींच्या कपड्यांवरून त्यांचा कॅरेक्टर पण जज केला जातो, बट तुम्हाला नाही माहिती मुलगी कशी असते, मुलीवर काय काय होतं. इथे डॉक्टरवर रेप होतात, तर आम्ही तर कॉमन मॅ कॉमन पीपल आहे. आम्ही चालता आम्ही चालायचं की नाही रस्त्याने सेफली? आम्हाला तेवढा पण राईट नाही आहे का? आम्ही सेफली आम्ही कुठे जाऊ पण नाही शकत का? आम्हाला तो हवाय. तुम्ही कधी जस्टिस देणार? आम्हाला त्याचा आन्सर हवंच आहे.
If government justice नाही देऊ देऊ शकत तर पब्लिकच्या हातात द्या, आम्ही बघतो त्यांना.
आम्ही देतो.
आता तुम्ही तुमच्या गोविंदा पथकाविषयी सांगा की कधी किती वर्ष तुम्ही लावताय?
आम्ही गेले पंचेचाळीस वर्ष आमचं मंडळ रजिस्टर केलेलं आहे. आम्ही एक चार ते पाच वर्षापूर्वी आठ थर लावलेले आहेत आणि त्यात मी स्वतः चढलेले आहे आणि आत्ता सातव्या थरावरती ही आमची चिमुकली छोटी परी म्हणून ती चढते. त्यामुळे आमच्या मंडळामध्ये प्रत्येक फर्स्ट प्राधान्य हे मुलीला दिलं जातं की मुलींना आणि मुलींची जबाबदारी घेऊन मंडळाने आमच्यासाठी एक स्पेशल बस केलेली आहे, ए सी बस, की मुली अशा चालत नाही राहिल्या पाहिजे, बसमधून आल्या पाहिजेत म्हणून. यासाठी
दरवर्षी कोणते कल्पना तुम्ही आयोजित करता? म्हणजे जसं आता तुम्ही रेप विषयी केलंय.
यावर्षी कसं रिसेंटली हा रेपचा मुद्दा उचललेला आहे त्यामुळे तोच आम्ही वर घेतलेला आहे.
आणि असं पण नाही की एक एक रेप झाला, इथे खूप रेप झाले, ते पण प्रत्येक दिवसाला. मग मुल हा मुलीवर.
ते पण चार वर्षाच्या मुलीवर.
इनफॅक्ट आम्ही स्कूलमध्ये जातो, स्कूलच्या पिऊननी पण रेप केला, मग आम्ही स्कूलमध्ये जायचं काय नाहीये.
स्कूल पण सेफ नाही आता, स्कूल पण सेफ नाही.
हा,
आज आम्हाला पॅरेंट्सला असा प्रश्न पडतो की मुलांना शाळेत पाठवायचं की नाही. जेव्हा आम्ही मुलांना शाळेत पाठवतो पण अर्धा आमची भीती आमच्या मनामध्ये असते. मग ह्याच्यावर काहीतरी केलं पाहिजे की नाही? सरकार काय करतो?
या गोष्टीचा जास्त पॉलिटिशियन केलं नाही पाहिजे. जो गुन्हेगार आहेत आणि असे जे गुन्हेगाराचे वृत्ती आहेत करणारे, त्या लोकांना भर चौकामध्ये लेडीजच्या हातात द्या, ते त्यांचा काहीतरी डिसिजन देतील. पण ह्या विषयावरती पॉलिटिक्स करून जे त्यांच्या स्वतःचे जे घरावरती प्रसंग आला आहे त्या लोकांवरती किती दुःख झालं असेल ते त्यांनाच माहिती असेल. तर हे पब्लिक जाहीर न करता असे जे प्रवृत्तीचे माणसं असतील त्यांच्यावर कठोर कायदा आणि कठोर कायदा आणलाच पाहिजे. तो कुठला पण सरकार असून दे, सरकार काय आता बदलतच असतात, पाच वर्षांनी काय अडीच वर्षांनी बदलत असतात. सरकारमध्ये कोणी येतो कोण आम्हाला आता हेच नाही राहिलं, पण त्यासाठी कठोर कायदा हा आणलाच पाहिजे, तो कुठला पण सरकार असून दे. त्या आणि ह्या गोष्टीचा जास्त राजकारण न करता चांगलं त्या मुलीला न्याय दिला पाहिजे. आणि प्रत्येक जेवढे आमच्या आमच्या पण बहिणी बहिणी आहेत, आई आहेत, सर्व आहेत, त्यांना पण चांगला न्याय दिला पाहिजे. आणि
आणि या सर्वांमधून फक्त दोन निष्कर्ष निघतात, घेणारा चांगला घेणार आणि दुसरा घेणारा घेणार की एवढं घडतंय पण अजूनही कोणाला शिक्षा मिळत नाही आहे, तर मग आम्ही सुद्धा करतो. कोण असंच नंतरला सोडूनच देत आहेत ना, बेल मिळणार सोडणार, तर आम्ही सुद्धा करतो, आम्हालाही शिक्षा मिळणार नाही. अशाने कोणतीही मुलगी सेफ राहणार नाही, भले ती छोटे कपडे घालू दे, ती बुरख्यामध्ये फिरू दे या ती डॉक्टरच्या वेशामध्ये फिरू दे, मुलगी ही अनसेफच आहे.
शिक्षा ही द्यायलाच पाहिजे, कारण का ज्या गोष्टी होतात त्या घडू नये त्यासाठी हा प्रयोग करायला पाहिजे आणि प्रयत्न केला पाहिजे आणि तो प्रयत्न यशस्वी करणं सर्वांची गरज आहे.
म्हणून आम्ही हा एक साथ आलोय आणि आम्हाला आमचं जस्टिस हवंय, तर आम्हाला जस्टिस हवंय.
आणि असं आम्हाला वाटते की असं मुलं असं पॅरेंट्सला आता वाटते की मुलींना जन्म द्यायचा की नाही, ह्याच्यावर ते टे- टेन्शनमध्ये असतात एवढे.
आमचा एक नारा
नराधमांना न ए सगळ्यांना बोला, नराधमांना फाशी ही झालीच पाहिजे.
ह्यांना सांगेल, एक साथ बोलायचं.
One two three, one two three start.
Ladki Bahin योजना तीन वर्ष देऊ नका.
नियम चालू करा.
महिलांच्या हातात द्या.
लाडकी योजना.